बघा, पंधराचे विभाजक लिहा. विभाजकाला दुसरं नाव आहे अवयव. विभाजकाला दुसरं नाव काय आहे? अवयव. मग पंधराचे विभाजक म्हणजे अवयव. पंधरा कोणत्या कोणत्या टेबलमध्ये येते? पंधरा सगळ्यात लहान एकच्या पाड्यात येते, त्यानंतर एकच्या पाड्यात येते, त्याच्यानंतर बेच्या पाड्यात पंधरा येत नाही, बेसाती चौदा. तीनच्या पाड्यात पंधरा येते, तीन एक तीन, तीन दोन्ही सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा. पंधरा तीनच्या पाड्यात येते, त्याच्यानंतर चारच्या पाड्यात येत नाही. पंधरा कोणत्या कोणत्या पाड्यात येते? विभाजक म्हणजे अवयव है ना. पंधरा कोणत्या कोणत्या टेबलमध्ये येते? सगळ्यात लहान एकच्या, सगळ्यात मोठ्या पंधराच्या. सगळ्यात लहान पंधरा एकच्या, सगळ्यात मोठ्या पंधराच्या. तीनच्या पण पाड्यात येते, चारच्या येत नाही, पाचच्या येत नाही. त्याच्यानंतर सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा नाही, काही नाही. मग पंधराचे एकूण विभाजक किती आले? पंधराचे एकूण विभाजक चार आले. ते किती आले तर चार, एक दोन तीन चार. बरं, जोड्या किती आल्या आता? तुम्हाला जर विभाजकांच्या जोड्या विचारलं तर जोड्या किती आल्या आता? एक दोन तीन चार. चार चार जण म्हणल्यावर जोड्या किती? दोन है ना. अवयव चार म्हणल्यावर जोड्या अर्ध्या. तुम्ही म्हणले कोणत्या कोणत्या जोड्या? मी म्हणलं पंधरा एक पंधरा ही एक जोडी आणि पाच त्रिक पंधरा ही एक जोडी. पंधरा एक पंधरा ही एक जोडी आणि तीन पाच पंधरा ही एक जोडी. हे झाले पंधराचे अवयव. चला, वीसचे अवयव, वीसचे अवयव, वीसचे अवयव लिहा. वीसचे अवयव सांगा. म्हणजे अवयवाला दुसरं नाव काय आहे? विभाजक. अवयवाला दुसरं नाव काय आहे? विभाजक. अवयवाला दुसरं नाव काय आहे? विभाजक. अवयवाचं दुसरं नाव विभाजक. म्हणजे वीसला कोण्या कोण्या संख्येनं भाग जाते, वीस कोण्या कोण्या पाड्यात येते, राईट. वीस कोण्या कोण्या पाड्यात येते. चला, वीस सगळ्यात लहान एकच्या, सगळ्यात मोठ्या वीसच्या, हे सगळ्यात लहान लक्षात ठेवायचं. वीसचा सगळ्यात लहान अवयव एक, सगळ्यात मोठा वीस. वीसचा सगळ्यात लहान कोण्याही संख्येचा, कोणत्या बी संख्येचा सगळ्यात लहान अवयव एक आणि सगळ्यात मोठा ती संख्या. इथं सगळ्यात लहान वीसचा एक, सगळ्यात मोठा वीस. चला, वीस अजून कोण्या पाड्यात येते? दोनच्या पाड्यात येते वीस, तीन नाही, चारच्या पाड्यात येते, त्याच्यानंतर चार बेच्या पाड्यात येते ना, बेंदा वीस, चारच्या चार पंचवीस, पाचच्या येते, पाच चौक वीस, त्याच्यानंतर सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ, दहाच्या पाड्यात दहा दोन्ही वीस आणि लास्टला वीस. नाही कळालं? वीस कोण्या कोण्या टेबलमध्ये येते? सगळ्यात लहान एकच्या पाड्यात येणार वीस, बेच्या पाड्यात येते बेन दहा वीस किंवा दोनची कसोटी कडीला शून्य आहे, बेच्या पण पाड्यात येणार वीस, कॉमा तीनच्या पाड्यात तीनची कसोटी दोन आणि शून्य दोन, तीनच्या पाड्यात नाही येणार.
चारच्या पाड्यात येणार चारा पंचे वीस. पाचची कसोटी काल आपण बघितली, कडीला शून्य किंवा पाच, पाचच्या पाड्यात येणार वीस. सहा नाही, सहाच्या पाड्यात कसं येईल वीस? नाही ना. सायत्रिक अठरा, सातच्या पाड्यात सात दोन्ही चौदा नाही येणार. आठच्या पाड्यात आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा नाही येणार. नऊच्या नाही, दहाच्या डायरेक्ट, दहावरून डायरेक्ट वीस. मग वीसचे एकूण विभाजक, एकूण विभाजक म्हणजे अवयव किती आले तरी? एकूण विभाजक किती आले तर एक दोन तीन चार पाच सहा. एकूण विभाजक आलेत सहा. आणि विभाजकांच्या जोड्या किती? जोड्या आल्या आता तीन. जोड्या किती? तुम्ही म्हणले कोणत्या कोणत्या जोड्या? वीस एक वीस, दहा दोन्ही वीस, चार पंचवीस. चला, आणि तुम्ही आता तीसचे विभाजक किती हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तीसचे विभाजक, एकूण विभाजक किती? तीसचे विभाजक किती? तीसचे एकूण विभाजक किती हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तीसचे एकूण विभाजक किती? राईट.